शेगाव तालुक्यातील बाटगव्हाण येथे उसने दिलेले पैसे परत मागितल्याचा राग धरून सुभाष कचरू भोंगडे यांच्यावर नातेवाईकांनी हल्ला करून त्यांचा हात फ्रॅक्चर केल्याची घटना 7 फेब्रुवारी 2025 रोजी घडली. भोंगळे यांनी गौतम नाथभजन, शोभा नाथभजन, भरत कोडे, बबन हिवाळे यांना ऐकून सुमारे 2.5 लाख रुपये दिले होते. पैसे मागितल्यावर शिवीगाळ व दमदाटी करत लोखंडी सळई व काठ्यांनी मारहाण करण्यात आली. जखमी भोंगडे यांनी उपचार घेतल्यानंतर शेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल असून पीडित व्यक्तीने पोलिसांकडे संरक्षणाची मागणी केली आहे.
मी सुभाष कचरू भोंगळे, बाटगव्हाण येथील रहिवासी आहे. बाटगाव राहणार, बाटगव्हाण, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असून मला मी शेतामध्ये वस्तीवर राहत आहे. एकटी वस्ती आहे आमची. तर मग आमचे मेहुणे गौतम नाथ भजन आणि शोभा नाथ भजन सासू आणि भारत निवृत्ती कोळे, बबन हिवाळे, रमा कोळे, रमा भारत कोळे आणि यांनी मला राहत्या घरी येऊन, रानात येऊन हाणमार केली. रॉड आणि गजानी मला मारलं आणि माझा सारा पसारा भरून नेला. बायकोला मेवना गौतम म्हणला, मला माझ्या बहिणीला न्यायचं, तू औरंगाबादला राहायला चल, जंगलात इथं रानात काय राहू नको. मला 5 एकर शेती आहे आणि मी शेतात घरदार बांधलेलं आहे, सगळे पाण्याबिण्याची सगळी व्यवस्था आहे. तर मी माझ्यावर यांनी अन्याय केला. मला म्हणले औरंगाबादला राहायला चल, इथं राहू नको, असं म्हणून मला मरणाची हाणमार केली. रॉड, गज आणि काठी यांनी डाव्या पायाला फ्रॅक्चर झालं आणि हात डावा हात मोडून टाकला डायरेक्ट रॉडनी. तर मला पोलीस खात्याने न्याय मिळवून द्यावा. गरीब माणूस आहे मी, मला न्याय मिळवून द्यावा एवढी माझी अपेक्षा आहे.
शेवगाव पोलीस स्टेशनला काय केलं?
शेवगाव ते मारल्याच्या नंतर मी घाटी रुग्णालय औरंगाबाद येथे जाऊन प्रायव्हेट गाडीने जाऊन ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्याच्यानंतर माझ्यावर तिथं वैद्यकीय तपासणी झाली. एक्सरे, भानगडी, सोनोग्राफी, CT scan गुडघ्याचं, या सगळ्या तपासण्या झाल्याच्यानंतर माझ्यावर औषधोपचार चालू झाले आणि माझा मोडलेला हात त्यात 2 रॉड टाकले, ऑपरेशन झालं आणि पायामध्ये पायाचं पण बेल्ट फेल्ट देऊन औषधं गोळ्या दिल्या आणि मला चालता येत नव्हतं. मग मला घाटी दवाखान्यातून रुग्णालयातून सुट्टी झाली आणि मी राहत्या घरी आलो आणि शेवगाव पोलीस स्टेशनला मी तक्रार दिली, FIR फाडला. तर मला पोलीस कर्मचाऱ्यांनी मदत करावी. माझे 2.5 लाख रुपये यांच्या साऱ्याकड, सासूकड, मेवण्याकड आणि 2 साडूकड असे 2.5 लाख रुपये उसनवारी मी वावर विकलं होतं, जमीन अर्धा एकर उसने मागितले म्हणून मी 12 महिने झाले पैसे दिले. मागितले पैसे म्हणून माझ्या संसारावर हल्ला केला, बहिणीला घेऊन गेले आणि माझा संसार मोडला, मला मरणाचं मारलं. तर मला न्याय मिळवून द्यावा पोलीस खात्याने, एवढी माझी अपेक्षा आहे. गरीब माणूस आहे मी.
रानात राहतो मी एकटा वस्तीवर. मला अजूनसुद्धा फोन मोबाईलवर धमक्या येतात, हातडीचे पारदी आणून तुला उचलून नेऊ, तुला उचलून नेणार आहेत, जेसीबीना खड्डा घालून वाढून टाकणार आहेत, तुला ठेवणार नाहीत आम्ही. अशा धमक्या मला आज अजूनही चालू आहेत.
maharashtra TV 24 करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर शेगाव.